नमस्कार मंडळी, आमच्या Olakh vidhrbhachi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत विदर्भातील नागपूर या जिल्ह्यात. नागपूर या जिल्ह्यामध्ये असलेल्या पारशिवनी तालुक्यामध्ये एक कुवारा भिवसेन नावाचं सुंदर असं आदिवासींचे एक मंदिर आहे आणि ते बघण्याकरता आज आपण आलेलो आहोत. हे मंदिर फक्त आध्यात्मिकच नाही तर एक पर्यटनासाठी सुद्धा खूप प्रचलित असंच ठिकाण आहे. चला तर मग तुमचा अमूल्य वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नागपूरपासून साधारण पन्नास किलोमीटर अंतरावर तर पारशिवनी तालुक्याच्या मुख्यालयापासून साधारण पंधरा किलोमीटर अंतरावर हे कुवारा भिवसेन नावाचं आदिवासींचं एक सुंदर असं मंदिर आहे. नागपूर जिल्ह्यातील अनेक आदिवासी पाड्यांमध्ये जंगलाच्या कुशीत एक दैवत आहे, ज्याला इथला प्रत्येक माणूस आपला रक्षक मानतो आणि ते म्हणजे हे कुवारा भिवसेन. हे कुवारा भिवसेन म्हणजे आदिवासी समाजाचं एक श्रद्धेचं प्रतीक आहे. हे दैवत मुख्यतः कोरकू, गोंड, कोलाम आणि इतर आदिवासी समाजामध्ये पूजलं जातं. जंगलात वावरताना, शिकार करताना, शेती करताना येथील स्थानिक त्यांचं नाव घेतात व हे दैवत त्यांचं रक्षण करते असं इथल्या आदिवासींची श्रद्धा आहे. मित्रांनो, हे जे पर्यटन स्थळ आहे ते पेंच प्रकल्पाच्या एकदम सानिध्यामध्ये वसलेलं आहे. म्हणजे हे तर धार्मिक तर आहेच, परंतु एक निसर्गप्रेमीसाठी सुद्धा एक खूप चांगलं असं स्थळ आहे. ट्रेकिंगसाठी आपण वरती जाऊन खूप ट्रेकिंगचा आनंद वगैरे घेऊ शकतो आणि ह्या निसर्गरम्य वातावरणामध्ये खरंच नक्की एकदम मन प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही असं एक तसं एकदम नागपूर जिल्ह्यामध्ये खूप सुंदर असं स्थळ आहे. हे जे पर्यटन स्थळ आहे ते एकदम असं नदीच्या काठावर वसलेलं आहेच, परंतु एकदम घनदाट जंगलामध्ये सुद्धा आहे. हे असं एक कच्ची पाऊलवाट आहे आणि त्या पाऊलवाटाद्वारे आपणाला तो जो ट्रेकिंगसाठी जो पर्वत दिसत आहे तो आपणाला सर करायचा आहे आणि तो सर करते वेळेस खरंच खूपच कष्ट आणि कसरत लागणार आहे. चला तर मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. जंगलातल्या अशा छोट्या छोट्या पाऊलवाटा, छोट्या छोट्या टेकड्या, डोंगराचे उतार यामधून साधारण एक ते दीड किलोमीटर अंतरचं छोटं पण रम्य असं ट्रेकिंगचं हे सुंदर असं ठिकाण आहे. हा ट्रेक फार कठीण नाही, पण पावसाळ्यात थोडा काळजीपूर्वक सुद्धा करावा लागतो. वाटेत पक्ष्यांचे आवाज, झाडाची हिरवीगार अशी वनराई आणि निवळ शांतता हे सगळं तुम्हाला एक वेगळाच अनुभव देऊन जातं.
मित्रांनो, आता आपण अर्धा अर्धा टप्पा गाठलेला आहे. काही वाटेमध्ये आपल्याला श्रद्धाळू मिळालेले आहेत. त्या श्रद्धाळूंकडून आपण या मंदिराचा थोडासा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. सर, तुमचा परिचय आणि या देवस्थानाबद्दलची थोडीशी माहिती द्या आम्हाला.
माझं नाव अरुण दौलतराव कवरती. मी खास मूळ वर्धा जिल्हा, हिंगणी गाव, सेलू तहसील आणि कुंवारा भिवसेन या ठिकाणी मी दर्शनासाठी आलेलो आहो.
अच्छा. हां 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 हां. तरी साधारण किती वर्षापासून येता सर तुम्ही?
मी माझी सातवी वारी आहे, सातवी वारी आहे.
अच्छा.
आत्ता फरवरी महिन्यामध्ये येऊन गेलो सोळा तारखेला.
या देवस्थानाबद्दल म्हणजे तुम्हाला काय माहीत आहे तरी आमच्या प्रेक्षकांना सांगता येईल?
थोडीफार माहिती आहे. हां, तर थोडी माहिती म्हणजे असं की हा देव इथला नाहीच आहे, बालाघाटचा आहे.
अच्छा.
हा बालाघाटचा आहे आणि तो इथं येऊन स्थायिक झाला आहे.
हो
स्थायिक झाला आणि आता काही लोकांना असं वाटतं का यांनी समाधी समाधी नाही घेतली त्यांनी, तो गुप्त झालेला आहे तो.
हो. अच्छा.
आणि जे बमलेश्वरी देवी आहे ही कुंवारा भिवसेनची आत्या बहीण आहे.
हो.
आत्या बहीण आहे आणि त्या आत्या बहिणीनं जिद्द पकडली होती की मी क- लग्न करीन तर कुंवारा भिवसेनसोबतच करीन. पण कुंवारा भिवसेननं अशी अट ठेवली होती का मला दिवसातून चार पर चार पैरामधून एखादा तरी म्हणजे कोंबडा बाग द्यायचा, मला पकडून बाग द्यायच्या पहिले मला पकडून द्या, तर तर मी तुझ्यासोबत लग्न करीन, अन्यथा करणार नाही.
हं, हं. हो.
आणि शेवटी नाहीच पकडले त्याला.
अच्छा.
हां, नाही झालं.
त्याच्यामुळे त्यांचं काही लग्न नाही झालं.
ते कुवारीच आहे आणि ह्याही कुवाराच आहे.
अच्छा अच्छा.
हां,
मग सर, हे जत्रा वगैरे म्हणजे असं काही कोणत्या महिन्यात वगैरे असते इथे? खूप चैत्र महिन्यामध्ये असतो.
हे जे चैत्र महिन्यात. हां हां हां.
अच्छा अच्छा. बाकी नवसमध्ये
बा बारा तारखेचा जन्म जन्मदिवस आहे त्याचा, गेली बारा तारीख.
बारा तारखे. अच्छा अच्छा.
हां, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद. हो. हां, आणि वरच्याबद्दल काही माहीत आहे का?
हा, तर तो तेच मूर्त इथं वरत राहत होती.
हां, थोडं ठीक आहे, चालू आहे. तर ते जे आपण वरचं आपण चढ चढून दर्शन घेऊन आले त्यांच्याबद्दल जर का सांगायचे झाले तर?
हा, जे खाली जे उतरलेली मूर्त आहे तेच मूर्त वरत राहत होती.
हो. अच्छा.
आणि जे पाण्यामध्ये जे महल आहे ते महल कजला राणीचा आहे,
हं, हं. तो झरा वगैरे म्हणतात ते कुठं आहे मग?
ते इथं बु बुजलं पाण्यानं.
अच्छा, खाली आहे ते.
हा, ते कजला राणीला मूलबाळ नव्हतं आणि ते रोज इथं येऊन पाणी टाकायचं त्याच्या त्याच्या अंगावर.
हो. अच्छा अच्छा.
आणि असं करता करता तिला दिवस राहून गेले.
हो
दिवस राहिल्यानंतर मग ते आता तुमची बाई म्हणा माझी बाई म्हणा, शेवटल्या क्षणी त्रास जातोच ना बाईला, एवढा मोठा पहाड चढायचा म्हटलं तर.
हो हो.
तर त्यांनी मग सांगितलं त्या देवीला देवीला तू तिथंच थांब म्हणे, मी तुझ्यासाठी मी खाली जातो म्हणून तो म्हणून तो खाली आलेला आहे. हां,
खूप चांगली माहिती दिली त्याबद्दल सर धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
हो. असं दगड धोंड्यांचा कच्चा रस्ता पार करत आपणाला टेकडीच्या वरच्या दिशेनं चालत जावं लागतो. मित्रांनो, या पर्यटन स्थळाला जर का भेट द्यायचं असेल तर शक्यतो सकाळी किंवा सायंकाळी देण्याचा प्रयत्न करा, कारण की आपला विदर्भ म्हटल्यानंतर उन्हाचा तडाखा जास्त असतोच आणि त्या उन्हामुळे खरंच चढण्याकरता खूपच त्रास होतो.
हे बघा, पुन्हा आपणाला तो ते तो सर गाठायचा आहे. हे बघा, चला सुरू करूया. इथं ट्रेकिंगचा आनंद घेण्याकरिता किंवा वरती असलेल्या मंदिराचं दर्शन घेण्याकरिता या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सोबत पाण्याची व्यवस्था सुद्धा आपल्याकडे असू द्या, कारण या टेकडीवर सध्या तरी पाण्याची कोणतीच सोय केलेली नाही आहे. लहान मुलं असोत, स्त्रिया असोत किंवा म्हातारं लोक यांनी ही टेकडी सर करते वेळेस थोडी काळजीसुद्धा घेणे खूप गरजेचं आहे, कारण या टेकडीवरून पावसाचं पाणी ही खाली वाहत असावं आणि त्यामुळे वाटेमध्ये आपणाला खूप दगडांचा खचसुद्धा पडलेला दिसतो. ट्रेकिंग केल्यानंतर या मंदिराच्या शेडमध्ये बसल्यावर मनाला एकदम शांत वाटते. इथं कोणताही गडबड गोंधळ नाही आहे, तो फक्त निसर्ग आणि श्रद्धा. मित्रांनो, फायनली आपण कच्च्या मार्गाने वरती येत हा मार्ग सर केलेला आहे आणि आपण गडावर पोहोचलेला आहोत. तर गडावर एक सुंदर अशी मूर्ती आहे आणि काही भाविक भक्त इथे पूजा करताना दिसत आहेत. तर आता काही माता माऊली आहेत, त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. माता माता माऊली, आपल्याला सांगता येईल का थोडंसं या मंदिराबद्दलचा काही इतिहास माहिती?
ठीक है ठीक है, जो समझता है वो बता दूंगी बेटा.
क्या करते क्या नहीं
क्या चीज़ है बेटा?
तो आप कब से आते हैं आप इधर दर्शन के लिए?
बोलने का बताता है,
आने का आने का तो हम बचपन से आ रहे हैं, थोड़ा बचपन से माँ बाप थे जब एक बार लाए थे, उसके बाद तीसरा दूसरा बार परिवार लोग कोई दिए थे, मन्नत किए थे बकरा जब आए थे, फिर ये तीसरा बार है हमारा.
अच्छा अच्छा, हाँ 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 हाँ, अच्छा,
देखो हम तो नागपुर में रहते हैं.
आप नागपुर से हो क्या?
हाँ, बहुत दूर दूर के लोग आते हैं यहाँ से, मतलब चंद्रपुर, बहुत दूर दूर से आते हैं.
हाँ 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 हाँ
जो भी अपना सच्चा श्रद्धा लेके कहाँ भी जाओगे, सच्चा श्रद्धा लेके
हाँ,
अच्छा ही होता है।
जाओगे वहाँ सच्चा ही हो जाएगा. और तुम बोलोगे कि चलो आएंगे जाएंगे पीने खाने में और चले जाएंगे तो क्या मिलेगा बेटा?
अच्छा, ये मंदिर के बारे में थोड़ा आप बता सकते क्या?
मंदिर के बारे में जो ये है, जो लोग आते हैं इतने मालूम है बेटा मेरे को, जितना कोई मालूम नहीं है, पर इसका बहुत धाक है.
अच्छा अच्छा,
ये भीमा कूड़ा कुंवारा भीमसन जी का जो भी सच्चा मन से आता है उसका सच्चा अच्छा ही अच्छा होता है,
नहीं, कुंवारा भीमसेन जी का कुछ इतिहास?
जो जिसका सच्चा मन है,
उसका अच्छा ही अच्छा होता है,
हाँ हाँ हाँ,
सच्चे मन से उसको दिल खुल खुला करके उसको बोलेंगे का ये पावन होगा तो तेरे पास में मैं कुछ ना कुछ ला के दूंगा,
तो उसको पाई पाता ही है. हाँ,
आप यानी कि बचपन से आते कि दस बारह साल हो गए इधर?
ऐसा बताए तो वो पावन होता है, सबके लिए पावन होते
नहीं बहुत साल हो गए,
अच्छा अच्छा, हर साल आते रहते क्या आप लोग?
होता ही रहता है।
हर साल तो नहीं आते हैं,
अच्छा,
हर साल का हर साल नहीं आते बाबा, जब इच्छा होता है जब आते।
तो इधर ऊपर आने में तो कुछ भी सीढ़ी सीढ़ियों सीढ़ियों का कुछ तो जुगाड़ वगैरह है नहीं, तो आपको परेशानी ना फिर आ...
नहीं नहीं नहीं, अरे भैया ये देखो जो वो बोल रहा है इसको पार करके आएगा उसका बेड़ा पार हो जाएगा, है क्या नहीं?
हाँ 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 हाँ. अच्छा अच्छा. फिर भी फिर भी बरसात के दिनों में तकलीफ वगैरह होती होंगी ना क्या इधर?
धूप बरसात दिन उतना नहीं चलता है ना.
अच्छा, यानी कि यात्रा कितने दिन की रहती है ये वाली?
हाँ, ये पंद्रह दिन से रामनवमी से चलता है,
एक महीना हो गया यात्रा चालू.
राम.
फिर अभी तो ये साल तो बारह ही महीने चलते रहता है.
अच्छा अच्छा.
ये कभी भी देखो देखो ये यात्रा हर डेली देखो यात्रा चालू रहता है.
ये मैं ये
चैत्र का समय में होसफुल यात्रा रहता है पंद्रह दिन.
अच्छा अच्छा, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद. मित्रांनो, खूप चांगलं हे धार्मिक स्थळ आणि पर्यटन स्थळ आहेच, परंतु इथं येते वेळेस आम्हाला खूप म्हणजे एक उणीवा भासून आली की इथं शिड्या वगैरे पाहिजे होत्या, कारण की चढायला वगैरे थोडासा ठीक आहे, म्हाताऱ्या लोकांना वगैरे खूप अडचण वगैरे जाऊ शकतो. आणि खूप सुंदर असं स्थळ आहे, तर त्या गोष्टीची सोय झाली तर येणाऱ्या भाविक भक्तांनासुद्धा खूप यायला सोपं पडेल. मित्रांनो, आपण वेगवेगळ्या धर्माची, वेगवेगळ्या समाजातील जे आस्थेचं ठिकाण आहे आपण त्यांचं तुम्हाला दर्शन घडवतच असतो. त्यापैकी यस एक असलेले हे नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यामध्ये असलेले आदिवासींचं एक प्रेरणास्थान आणि एक असं प्रचलित असं खूप चांगलं मंदिर आहे आणि ते आज बघण्याकरता आज आपण आलेला होतो. मित्रांनो, हे जे मंदिर आहे ते पेंच प्रकल्पाच्या सर्व सानिध्यामध्ये वसलेलं आहे. पेंच हे एक धरणसुद्धा आहे आणि पेंच हे वाघर प्रकल्पसुद्धा आहे आणि या वाघर प्रकल्प म्हणजे जो बफर झोन आहे त्या बफर झोनमध्ये हे स्थित आहे आणि त्यामुळे इथं येते वेळेस शक्यतो आपण समूहामध्ये येण्याचा प्रयत्न करा, कारण की इथं वाघ, बिबट्या, अस्वल असे वेगवेगळे प्राण्यांपासून सुद्धा धोका होण्याची शक्यता आहे. त्यामुळे काळजी घेतलेली केव्हाही चांगली, कारण की हा सर्व बफर झोन असल्यामुळे इथं सायंकाळी वगैरे प्राणी जास्तीत जास्त दिसण्याची शक्यता असतो. तर मित्रांनो, हा जो पाण्याचा सर्व संपूर्ण असा हा जलाशय दिसतो आहे तो पेंच प्रकल्पाचा आहे आणि पेंच प्रकल्पाचे जे काही गेट वगैरे आहेत आपल्याला त्या दिशेला बघायला मिळेल. आणि हा बॅक बॅक वॉटर आहे, हा पेंच प्रकल्पाचा हा पाण्याचा साठा आहे. आणि जो आपण जे झोपड्यावर तो दिसतो, जो गाव गावासारखा दिसतो, तिथे एक कशी ह्या देवस्थानाची यात्रा वगैरे भरत असते आणि तो नवीन मंदिर हा जुना मंदिर अशा पद्धतीचं इथल्या जे भाविक भक्त आहेत ते आपापल्या श्रद्धेपोटी ते सांगत असतात. इथल्या प्रत्येकाच्या भाविकांच्याकडून थोडंसं आम्हाला म्हणजे दंतकथा वेगवेगळ्या ऐकायला मिळाल्या, परंतु त्याचा इतिहास वगैरे आपण तेवढा खोल्यामध्ये जाण्याचा प्रयत्न न करता भाविक भक्ताने सांगितलेल्याच गोष्टीवर आपण विश्वास ठेवूया. तर मित्रांनो, हा जो आहे हा पेंच प्रकल्पाचा बॅकवॉटर आहे आणि तो जो दिसत आहे तो भाविकांच्या सांगण्यानुसार तो नवीन मंदिर आहे. तिथं या चैत्र महिन्यामध्ये हा एक महिना खूप भव्य दिव्य अशी यात्रा भरत असते आणि भाविक भक्त आपल्या श्रद्धेपोटी नवस फेडण्याकरता इथं येत असतात. कोंबडे, बकरे किंवा पार्टी वगैरे असा करण्याच्या निमित्ताने सुद्धा इथे लोक येत असतात. मात्र निसर्गप्रेमीसाठी हा खूपच खूप चांगलं प्लेस. आता मला तरी माझ्या तरी मतानुसार आम्ही जो काही अनुभव घेतला त्यानुसार निसर्गप्रेमीसाठी खूप चांगलं असं स्थळ आहे. तर खरंच आपण जर निसर्गाप्रती खरंच आदर असेल आणि ट्रेकिंगची आवड असेल तर या स्थळाला नक्की एकदा भेट देऊन या ज्या निसर्गसंपन्नता जो काही आहे तो आनंद घेण्याचा नक्की एकदा प्रयत्न केला पाहिजे. तर असा होता आमचा प्रवास, आमचा व्हिडिओ. मित्रांनो, आपला विदर्भ हा खनिज संपत्तीने, जैवविविधतेने, अशा जलसंपत्तीने आणि जंगल संपत्त संपत्तीने असा नटलेला आहेच. आपल्या विदर्भामध्ये असे अनेक धार्मिक स्थळं आहेत, परंतु त्यांची माहिती आपल्यापर्यंत न पोहोचल्यामुळे आपण अनभिज्ञ आहोत आणि हीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी म्हणून हा आमचा छोटासा प्रयत्न आहे. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये लिहून त्याचा अभिप्राय आमच्यापर्यंत नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा भेट दिली असेल आणि विदर्भातील अशाच गोष्टी बघण्याची आवड असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया विदर्भातील कुठल्या तरी नवीन स्थळासह. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदित राहा. धन्यवाद.